आधी चोरी नंतर वस्तू परत. कविवर्य नारायण सुर्वे यांच्या घरात चोरी करणाऱ्या चोराची भावनिक पोस्ट चर्चेत. आधी घरात चोरी करून नंतर त्याच चोरलेल्या वस्तू परत ठेवत चोरट्यांनी घर मालकाची माफी मागितली असल्याचा प्रकार समोर आला आहे. कविवर्य नारायण सुर्वे यांच्या घरात ही चोरी झाली असून अज्ञात चोरट्याने चोरलेल्या वस्तू परत करत असल्याची एक भावनिक पोस्ट घराच्या भिंतीवर लिहून ठेवली आहे. नेरळ येथील गंगानगर परिसरातील पद्मश्री नारायण सुर्वे विद्यापीठ या घरात त्यांची मुलगी आणि जावई वास्तव्यास असून त्यांनी सुर्वे यांच्या आठवणी जपून ठेवल्या आहेत. सुजाता आणि गणेश घारे हे दाम्पत्य 10 दिवसांसाठी आपल्या मुलाकडे विरार येथे गेले होते. दरम्यान घारे घरात नसल्याचा फायदा घेत रविवार 14 जुलै रोजी बंद घर फोडून चोरी केल्याचे उघड झाले.
मी नारायण सुर्वेंची मुलगी कल्पना. मी जेव्हा माझ्या मुलाकडे राहायला गेले 10 दिवस आणि आज मी अचानकपणे घरी आले नेरळला, तर दार उघडून बघते तर समोर सगळा पसारा दिसला म्हणून आतमध्ये जाऊन बघितलं तर आतमध्ये दिसलं की सगळं अस्ताव्यस्त सगळ्या वस्तू केलेल्या आहेत, त्यातल्या काही गोष्टी गहाळ झालेल्या आहेत, नेलेल्या आहेत त्यांनी त्या चोरांनी. आणि असं मग पुढे येऊन त्यांनी भिंतीवर लिहिलं आहे की मला माहीत नव्हतं की हे नारायण सुर्वेंचं घर आहे, तर मी चोरी केली, पण म्हणजे नारायण सुर्वेंचं घर आहे पण मी चोरी केली नसती, मला माफ करा, मी ज्या काय वस्तू नेल्या त्या तुमच्या परत आणून देईन. TV नेलेला मी परत आणून दिला आहे, सॉरी.
घटनेच्या ठिकाणी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी उपस्थित झाले होते. अज्ञात चोर हा कविवर्य नारायण सुर्वे यांचा चाहता असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला, तर सुशिक्षित बेरोजगार म्हणूनच चोरीचा मार्ग निवडला असावा म्हणून सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता या अज्ञात चोरट्याचा नेरळ पोलीस कसा शोध घेतात हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.